तर नमस्कार मित्रांनो, आज माझा पहिलाच फेसलेस व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओत आपण बघणार आहे की या ट्रायपॉडविषयी माहिती आणि हा ट्रायपॉड तुम्हाला खूप युजफुल पडेल असं मला वाटतं, खास करून बिगिनर्ससाठी आणि व्लॉगर्ससाठी. आणि हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे या ट्रायपॉडसाठी, तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, खास करून ज्यांनी नवीन यूट्यूब चॅनल सुरू केला आहे आणि व्लॉगर ज्यांना नवीन नवीन व्हिडिओ काढायचे असतील त्यांच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा. आणि ह्या ट्रायपॉडचा मॉडेल नंबर R1L selfie stick असा आहे. तर याला आपण ओपन करून बघूया. तर असा काय आपल्याला ट्रायपॉड मिळालेला आहे. तर आपण याचे आता फीचर्स बघूया. तर या ठिकाणी तुम्ही ट्रायपॉडला मोबाईल अटॅच करू शकता. तर या प्रकारे या ट्रायपॉडला तुम्ही इथून ट्रायपॉड स्टँडने ओपन करू शकता आणि हा तुम्हाला खूपच युजफुल पडेल. तुम्ही नक्की खरेदी करा. या प्रकारे आपल्याला सेल्फी स्टिक पण खूपच मोठी भेटते. माझ्या कॅमेराला वाईड अँगल नाही आहे म्हणून ते थोडीफार छोटी दिसत असेल, पण ही खूपच मोठी आहे. आणि या प्रकारे तुम्हाला इथे वायरलेस रिमोट पण मिळून जातो. याचं काम तुम्ही तुमचे व्हिडिओ चालू बंद करू शकता किंवा ग्रुप फोटो काढण्यासाठी अतिउत्तम ठरेल. आणि हा रिमोट ब्लूटूथने कनेक्ट करावा लागतो. तर असा काय आपला ट्रायपॉड आहे, तुम्ही पण घ्या, तुम्हाला नक्की युजफुल पडेल. आणि हा मला बाजारातून 250 रुपयाला पडलेला आहे. तुम्ही जर ऑनलाईन मागवला तर तुम्हाला अजून स्वस्तात मिळेल. आणि माझ्या चॅनलला तुम्ही नक्की सपोर्ट करा. आणि हा एकमेव चॅनल आहे का मी जो मराठीत व्हिडिओ टाकणार आहे. आणि तुम्हाला या चॅनलवर एज्युकेशनच्या बाबतीत, व्हिडिओग्राफीच्या आणि क्रिएटिंग, एडिटिंग सगळं भेटणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.